आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
आळंदी येथे आयोजित ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला वारकऱ्यांसाठी भाई पंढरीनाथ मुळे यांच्या वतीने नाश्ता देण्याची सेवा करण्यात येत आहे. पुणे जिल्ह्यातील आळंदी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींचे असणारे ठिकाण समस्त महाराष्ट्रासाठी श्रद्धेचे स्थान आहे. जगभरातून भाविक या ठिकाणी येत असतात. वर्षभरात विविध धार्मिक उत्सव येथे साजरी केली जात असतात. यंदाही मोठ्या प्रमाणात समाधी संजीवन सोहळा कार्तिक वारी निमित्ताने ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आला असून हे 26वे वर्ष आहे. परभणी जिल्ह्यातून दरवर्षी अतिशय भक्तिभावाने व श्रद्धेने सामाजिक धार्मिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे, कामगारांच्या कुठल्याही प्रश्नावर आवाज उठवणारे शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई पंढरीनाथ मुळे यांच्या वतीने येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमास दरवर्षी आवर्जून जात सेवा केली जाते. या सप्ताहानिमित्ताने भाई पंढरीनाथ मुळे यांच्या वतीने दररोज उपस्थित असणाऱ्या वारकरी बांधवांसाठी नाश्त्याची व्यवस्था केली असून यातून ही सेवा करण्याचा त्यांचा हा प्रामाणिक प्रयत्न केला जात आहे. भाई पंढरीनाथ मुळे आणि त्यांच्यासोबत असणारे श्रद्धावान वारकरी बांधव यांनीही सेवा करत आहेत. संतांचा, महात्मांचा, वारकरी संप्रदायाचा विचार अंगी बाळगून माणुसकी, मानवता, सर्व धर्म समभाव, नीतिमूल्यांना आधारित असणारा भागवत धर्माचे तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचे नेहमी ते कार्य तत्पर असतात. या सोहळ्याला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून वारकरी बांधव उपस्थित असून दररोज त्यांना उच्च दर्जाचा हा नाश्ता दिला जात आहे. समाधी संजीवन सोहळा कार्तिक वारी निमित्त कामगार नेते भाई पंढरीनाथ मुळे यांच्या वतीने भाविकांनी आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहनही केले आहे.
सगळ्यांनी लाईन धरा. सगळ्यांनी लाईन धरा. एका लाईनीत उभा राहा.
सगळ्यांनी लाईन धरा, एका लाईनीत उभा राहा.